नमस्कार. अ, तमाशा परंपरेमध्ये अ, शाहीर रामहारी भाट अ, यांनी जे काम केलं आहे ते अजोड आहे आणि खरोखर या अ, सगळ्या तमाशा परंपरेमध्ये आजच्या काळात बापूंचा जुना विचार आणि जुनी सगळ्या लावण्या, त्यांच्या रचना, गण छक्कड ह्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता त्यानिमित्तानं पोचत आहेत. शेजारी बसलेले आहेत अ, अ, चव्हाण सर आणि खरोखर अ, बापूंच्या बरोबर त्यांच्या अ, साथीनं सध्या महाराष्ट्रामध्ये लोकांच्यापर्यंत पोचत आहेत. बापू, आता तुम्ही हे सगळं करता करता जशी परिस्थिती येईल तसं तुम्ही रचना करत होता, बरोबर आहे?
हो.
आणि दोन हजार साली ग्रामस्वच्छता अभियान सुरू झालं, संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियान.
हां.
आणि या अभियानाच्या धर्तीवर तुम्ही काय रचना केल्यात का हो?
अहो तुम्हाला सांगायचं सर, ग्राम स्वच्छता अभियान ही सुरुवात करणारा महापुरुष कोण?
हा. गाडगे बाबा, संत गाडगे
संत गाडगे बाबा. आणि नंबर दोनचा पुरुष महात्मा गांधी.
बाबा. आर आर आबा. आपण आर आर आबा. हा, महात्मा गांधी.
महात्मा गांधीच्या नंतर आबा.
हा.
मग हे संत गाडगे बाबा पहिलं ग्राम स्वच्छता अभियान.
हं.
त्यांनी टेलरनं शिवलेला शर्ट कधी अंगात घातला नाही गाडगे बाबांनी.
हं. हं.
त्यातला तुकडा रंगीत, त्यातला तुकडा रंगीत, तुकड्याला तुकडं, तुकड्याला तुकडं जोडायचं, मोठं पसुड करायची आणि मग त्याचा शर्ट हातोपात एवढा कापून काढायचा, तेवढंच हात शिलाई गाडगे बाबांची.
हं.
झाडाखाली बसलं की ती सुरू असायची. असं करून गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियान करत होते.
हं.
आता त्यासाठी मी पब्लिकला म्हणतो आपल्या आणि प्रत्येक पंचायतीच्या लेटर पॅडवर गाडगे बाबाचा एका बाजूला फोटो आणि त्यांच्या खराट्याचा एका बाजूला फोटो, पूर्ण महाराष्ट्रात.
हं.
आता पंचायतीचं तुम्ही लेटर पॅड बघा, त्यावर गाडगे बाबा आहेत. मग त्यावेळेलाही एक पद मी तयार केलं होतं.
किती साली?
हे पद बघा पंच्याहत्तर साली.
हं. आणि त्यावेळचं पद तुम्हाला दोन हजार सालानंतरच्या वेळेला उपयोगी पडलं, स्वच्छता अभियान आर आर आबांनी सुरू केल्यानंतर.
आता वय सुरू केल्यानंतर मग ती मी करत होतो ते.
बरं बरं का बरं, काय पद ते?
आठवण करा थोडी संत गाडगे बाबांची, आठवण करा थोडी संत गाडगे बाबांची, महात्मा गांधींची, ज्योतिराम फुल्यांची. आठवण करा थोडी संत गाडगे बाबांची, महात्मा महात्मा गांधीची, ज्योतिराम फुल्याची. दावली वाट महास्वच्छता अभियानाची, संडास साफ केला ख्याती महात्मा गांधीची. अनाथ आश्रमशाळा सावित्रीबाई फुल्यांची, गरिबांचा दाता कीर्ती ऐका शाहू राजाची. झटले देशासाठी आहुती दिली प्राणाची, अशी गोडवाणी ऐका आंबेडकरांची. आठवण करा थोडी संत गाडगे बाबांची, महात्मा गांधींची, ज्योतिराम फुल्यांची.
पेटली मशाल जेव्हा क्रांतीत क्रांतीची, क्रांतीवीर क्रांती वाघ नाना पाटलांची. ज्यावेळेला क्रांती क्रांतीवीराने क्रांती केली, देशासाठी रक्त सांडलं, पण हा भारत स्वतंत्र केला. आणि हे स्वातंत्र्य भोगण्यासाठी ते स्वातंत्र्य आमच्या पदरात टाकलं. बंधून आपण आपण स्वातंत्र्य कसं भोगतो? दारूच्या दुकानात जायचं, फुल प्यायचं, चालता येईना गटाराच्या शेजारी पडायचं, हे माशाचं गुंगान तोंडाला हे राजकारण आम्ही भोगायला लागलो. पण त्या क्रांतीवीरांना कुणीही आठवत नाही. पेटली मशाल जेव्हा क्रांतीत क्रांतीची, क्रांतीवीर क्रांती वाघ नाना पाटलांची, पद्मभूषण माननीय वसंतदादाची, राजू गुरु भगत सिंग वासुदेवाची, भारत स्वतंत्र केला लाज राखली मातीची. आठवण करा थोडी त्या इंदिरा गांधीची. का तिची आठवण करायची? आज त्या दिल्लीच्या तख्तावर एकही पंतप्रधान मेलेला नाही. तख्तावर तेरा गोळ्या छातीत झेलून देशासाठी प्राण अर्पण करणारी इंदिरा माता, तिची आठवण केलीच पाहिजे, कारण त्या तख्तावर तिच्याशिवाय कुणी मेलेला नाही.
हम्म.
आठवण करा थोडी इंदिरा गांधीची, राजीव संजय गांधी माता त्या वाघांची. आठवण करा थोडी संत संत गाडगे बाबांची, महात्मा गांधींची, ज्योतिराम फुल्यांची. आठवण करा थोडी संत गाडगे बाबांची, महात्मा गांधींची, ज्योतिराम फुल्याची. आता बंधूनो, मी एक तुम्हाला शपथ घालणार आहे आणि त्याबरोबर मीही तुमच्या संग शपथ खाणार आहे. शपथ घ्या, स्वातंत्र्य भोगा, गटाराच्या शेजारी पडू नको. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? शपथ घ्या गड्या जुगार दारू मटक्याची, दारूने होळी केली धर्मवीर शंभोची. चाक मोडते बघा संसार सुखी गाड्याची, सोडा व्यसन सेवा करा थोडी देशाची. व्यसन मुक्त करा लाज राखा भारताची, रामशाहीर म्हणे हा काय कशासनाची. आठवण करा थोडी संत गाडगे बाबांची, महात्मा गांधींची, ज्योतिराम फुल्यांची.
हे सगळं तुम्ही ग्रामस्वच्छता अभियानावर रचलं, सगळ्या नेत्यांचं किंवा लोकनेत्यांचं किंवा सगळ्या स्वातंत्र्यवीरांचं नावं ह्याच्यात तुम्ही घेतली, पुढाऱ्यांची नावं घेतली, ह्याला प्रतिसाद कसा मिळत होता?
होय, प्रतिसाद एक नंबरचा, टाळी बक्षीस मिळायचं मला.
बर. हो.
पेटली मशाल जेव्हा क्रांतीत क्रांतीची, क्रांतीवीर क्रांती वाघ नाना पाटलांची.
हां.
ज्यावेळेला नाना पाटलांचं मी नाव काढत होतो त्यावेळेला शंभर पन्नास हजार नोटाच खालनं, पण ती मला घ्यायला वाव मिळत नव्हता.
हां. हां.
दुसरी आणून माझ्या खिशात घालायची.
हां,
असं प्रतिसाद.
हो.
राजगुरू भगतसिंग, वासुदेव बळवंत फडके, हे आता पुण्याला फाशी झाली त्या तिघांनी बोलून धावत होतो मध्ये आधी असं की देशासाठी मरून गेले.
हो. हो.
अहो ते मेले, पण आपल्यालाही फार. आणि त्याचं एक उदाहरण देत होतो.
हं.
ज्या वेळेला बेळगावहून इंग्रजांनी खजिन्याची गाडी भरली आणि ती मुंबई मुंबईला नेऊन बरोबर त्यांच्या इंग्रजी राज्यात नेणार होती.
हं. हं.
मग ही बातमी लागली नाना पाटलाला,
हं.
ना येड्याची नाना पाटील.
हं.
मग नाना पाटलाला नेऊन आदरकी, धाकटी आदरकी, थोरली आदरकी, फलटण रोड आहे आणि आदरकीच्या वरल्या बाजून असं रेल्वे रोड गेलेला आहे.
हं. हं.
मग शंकर पाटलाला म्हणला असं असं खजिन्याची गाडी भरून सुटल्या म्हणले, तिथनं जर गाडी पुढे जाऊन दिली तर सगळा खजिना इंग्रजांच्या ताब्यात जाणार, गाडी जाऊ द्यायची नाही.
हं. हं.
मग क्रांतीवीरांना जमा केलं आणि रूळ खालनं उकारलं, खांदं दिलं रुळाला क्रांतीवीरांनी आणि सरळ क- रूळ उचलून बाजूला डोंगरात दिला. तो डोंगरातनं जायची गाडी, डोंगरात फेकून दिला.
हं. हं.
गाडी जी आली ती धाड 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 सगळी गाडी आदरकीजवळ मोकळी झाली सगळी. मग क्रांतीवीरांनी सगळा खजिना लुटला, फलटणला आणून भरला, गाडी मोकळीच राहिली.
हं.
मग मुंबईला बातमी लागली इंग्रजी साहेबाला, गाडी कुणी पाडली, काऊन थावा, अमोक तमोक इंग्रजी.
हं.
मग ते म्हणजे असा असा नाना पाटील आहे येड्याचा, त्यानं म्हणले क्रांतीवीर जमा करून गाडीचं रूळ म्हणले उपसून काढलं आणि गाडी पाडली आणि खजिना सगळा लुटला आहे. ठीक आहे, नाना पाटलाला घेऊन या. लगेच आदरकीला गाडी आली इंग्रजांची. मग नाना पाटील कुठं आहे प्रत्येकाला विचारायला आली, आम्हाला काय माहिती नाही म्हणले की कानपाडीत द्यायची.
हं. हं.
असं मारत मारत एका घाणेरड्या माणसानं नाना पाटील शंकर पाटलाच्या घरात आहे म्हणून सांगितलं.
हं.
बरोबर शंकर पाटलाच्या घरात आली लोक इंग्रजाची गाडी घेऊन. मग शंकर पाटील उठले, नाना म्हटले पोलीस फौजदारची गाडी पुढं आली आहे, आता असं करा म्हणजे माझी बायको झोपली तिच्या पुढे जाऊन झोपा.
हं.
गडी गिड्डा बायकोच्या पुढ्यात जाऊन झोपला.
हं. हं.
मग अं, शंकर पाटील नाही म्हणले, माझ्या बायकोची बहीण आली म्हणजे तिथे उभी जाऊन झोपलेल्या, नाना पाटील नाहीच म्हणले आले, आम्हाला आत जाऊन बघायचं. बघा म्हणले तुम्ही. मग आत जाऊन बघितलं तर ती जो दोघं झोपलेली दिसली. मग साहेब म्हणतोय अरे त्यांच्यावर पांघरून काढा.
हं.
अहो साहेब ती बायका माणसाची कशी पांघरून, मी सांगतो म्हणून काढा.
हं.
म्हणजे साहेबांना दाब देऊन ती पांघरून काढलं म्हणून नाना पाटील पकडलं.
हं.
नाना पाटलांना पकडलं, गाडीत घातलं आणि मुंबईला नेलं. विचार न करता रात्री एक वाजता नाना पाटलाची फाशी जाहीर झाली.
हं.
उद्या म्हणले बाराला तुम्हाला फाशी, तुम्हाला जे काही मागायचं मागा म्हणजे तुम्हाला मिळेल.
हं.
तर सकाळी नऊ वाजले, दहा वाजले तरी नाना पाटील काय मागना.
हं.
आता म्हणले काय करायचं. मग अ, स्वतः साहेबांनी विचारलं, नाना पाटील तुला काय पाहिजे? काय नाही म्हणले, मला इथून लालबागला न्या आणि आंबेडकरांना फक्त मला हात जोडून सांगायचं आहे आनंदानं मी फाशीचा चाललोय म्हणून, दुसरं काय नाही म्हणले.
हं.
असं ठीक आहे. मग चारी बाजूला साखरदंड लावून नाना पाटलाला लालबागला आणला. त्यावेळेला आंबेडकर लालबागच्या लायब्ररीत बसले होते आणि बाहेरूनच हात जोडले, बाबा आंबेडकर बाबा मी फाशीला चाललोय.
हं.
बाबांनी सांगितलं आनंदानं जा, असा आनंदानं जा असा हात केला.
हं.
तिथनं जे हसत फाशीकडे आला ते अगदी तख्तावर चढून फाशीवर हसतच नाना पाटील.
हं.
तर डॉक्टर आंबेडकर आता वकीलच तिथला म्हटल्यानंतर आले कोर्टात.
हं.
कोर्टात आले तर त्याने घड्याळ बघितलं तर म्हणजे दहा मिनटं अवकाश आहे फाशी द्यायला.
हं.
आणि त्यावेळेला नकली घसरून पडले आंबेडकर, पण खरोखर त्यांचा खोबा बाद झाला.
हं.
पडले खाली, बाबा पडले बाबा, कोर्टात सकट सगळी बाहेर आली, बाबा पडले बाबा पडले.
हं.
आत कोण आणून बसवलं. मग ते घड्याळाकडे लक्षच बाबांचं. दहा मिनटं जास्त झाले. ठीक आहे म्हणले, लागू दे मला, म्हणजे तुमचं कामकाज सुरू करा, कोर्टाचं काय काम आहे ते कामकाज सुरू करायचं म्हणजे नियमाप्रमाणे.
हं. हं.
तर नाना पाटलांना फाशी द्यायची आहे, टायमिंग किती आहे? बाराचं. टायमिंग बघा आणि फाशी देऊन टाका की मोकळं व्हाय काय काय. तर कोर्ट म्हटला बाबासाहेब दहा मिनटं जास्त झाली, मग ठीक आहे, कायद्याच्या घटनेच्या नियमाप्रमाणे फाशी देता येणार नाही म्हणून.
हं.
लगेच कोर्टानं बाहेर येऊन सांगितलं, नाना पाटील तुझी फाशी रद्द झाली. त्या तख्तावरून उडी खाली टाकली आणि येऊन बाबासाहेब आंबेडकरांचं पाय धरलं. आता स्वातंत्र्य मिळवूनच हा येडे मच्छिंदरचा वाघ तुम्हाला भेटायला येईल. हे झाला बाजूला. त्यानं त्यावेळेला जाता जाता गोरी चार पाच अशी फेकली होती बाजूला
हं.
नाना पाटलानं. गेला निघून. नाना पाटलाची माग तयार केली तिथनं किती तिसऱ्या का चौथ्या महिन्यात भारत स्वतंत्र झाला.
बापू, ही सगळ्या वास्तव घटना तुम्ही सांगायला लागलेला आहे, बरोबर आहे का?
हां होय.
तमाशासाठी रंगवलेल्या घटना?
नाही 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 नाही
हा, ह्या सगळ्या ए, घटना प्रसंग तुम्ही वाचून किंवा माहिती घेऊन ह्या सगळ्या तुम्ही
बस आता नानाला पकडून नाना पा काल परवा फाशी झाली, सुटला तो.
हा म्हणजे अ, खूप सुंदर. म्हणजे एखाद्या भारतीय स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकाचं जीवन सुद्धा अ, तुम्ही तमाशातनं, एखाद्या पदातनं किंवा घटनेतनं लोकांना सांगत होता किंवा त्याच्यावर वग पण होता नाना पाटलांच्यावर, आहे की नाही?
होय हां होय होय होता की.
हा, झेंडा फडकला क्रांतीचा हा एक वग होता.
होय होय
तो वग शरद मुसळेंनी लिहिलेला नाना पाटलांच्या जीवनात चरित्रावर होता आणि
होय होय होय. मुसळे येडा माणूस, पण त्या वगामुळं त्यांचं किती लोकप्रिय झालं.
लोकप्रिय झाला. आणि दत्ता महाडिक पुणे अ, पुणेकर सह गुलाब बोरगावकर यांची पार्टी ब्याऐंशीला निघाले, त्यामध्ये तो तमाशा पदाचा तो अ, वग गाजत होता.
होय गाजत नाही ती संधी मिळाली त्यावेळेला बोरगावकराकड, गणपत मान्याकड तुम्हाला सांगतो.
त्या वगात वगैरे तुम्ही काम केलं होतं? बरं. हां.
आणि पुन्हा हे पुन्हा यांची पार्टी फुटल्यावर त्या किरण किरण त्यांच्याकडे, ते शिवराम बोरगावकर तिकडे जाता आलं नाही मला.
हां, किरण त्यांच्याकडं. हं. बरोबर.
माझा दोस्त होता की शब्बीर मुजावर, त्यांच्यात होता शब्बीर मुजावरून नाना पाटलाचं काम करू
बरोबर, हां. बरं बापू, हो हो, म्हणजे हे सगळं बापू तुम्ही आता सांगायला लागलेला आहात आणि त्याच्यावर तुम्ही ग्रामस्वच्छता अभियानवर, हे ग्रामस्वच्छता अभियानचं गीत अ, लय किती दिवस चाललं हो?
कायम अजून सुद्धा चालते.
होय.
होय, त्याच्यात जे काही बोलण्याचा रस आहे तो बोलण्याचा रस पाहिजे.
कारण स्वच्छ हां.
नुसतं गाणं म्हटलं की पटत नाही.
मग हे सगळं गीत तुम्ही बतावणीतनं सादर करत होता?
बतावणीतनं सादर करायचं.
लोकांचा प्रतिसाद खूप मिळायचा.
खूप.
जसं महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेमध्ये उडत्या चालीची शृंगारिक अ, धर्तीवरची गाणी जसं महाडिकांना म्हणत होते आणि लोकांना खिळवून ठेवत होते, तसं तुम्ही सामाजिक प्रबोधनपर गाणी लोकांच्यापर्यंत नेलेली आहेत आणि त्यामुळं तुम्ही एक चांगले रचनाकार, चांगले गीतकार, चांगले अ, आवाज असणारं आणि चांगले फडमालक म्हणून खूप दिवस तुम्ही नाव कमावलं.
होय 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 होय. आता नाही, आता आवाज आला कमी.
हां, नाव खूप नाव तुम्ही कमवलं त्या काळात आणि त्यामुळं महाराष्ट्र तुम्हाला आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सलाम करतोय आणि निश्चित आपण पुढं बोलणार आहे.
हां. <coughs>